गृहमंत्री अमित शहा दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर. वीस आणि एकवीस जूनला अमित शहांचा महाराष्ट्र दौरा. तुळजाभवानी विकास आराखड्यासंदर्भात महत्वाची बैठक. बैठकीकरता जिल्ह्यातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना निमंत्रण. पुणे जिल्ह्यातील सर्व धोकादायक लहान पूल पाडणार. कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांचा महत्त्वपूर्ण निर्णय. गाव आणि वाड्यांना जोडणारे लहान पूल पाडण्याचा निर्णय. पुणे विमानतळावर कॅब चालकांना वेळ मर्यादा देण्याचा प्रस्ताव. नवीन टर्मिनलवर होणाऱ्या कोंडीमुळे विमानतळ प्रशासनाचा प्रस्ताव. नागपूरमध्ये रस्ते कामात दिरंगाई करणाऱ्या तीन कंत्राटदारांना एक कोटी रुपयांचा दंड. लवकरात लवकर कामं पूर्ण करण्याच्या पालिकेच्या सूचना. अमरावती जिल्ह्यातील पाणी प्रकल्प असूनही अमरावती जिल्हा तहानलेला. अप्पर वर्धा धरणात त्रेचाळीस पूर्णांक पन्नास टक्के इतका जलसाठा. कोल्हापूर शहर आणि ग्रामीण मध्ये पावसाची विश्रांती. चोवीस तासांमध्ये पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत बारा फुटांनी वाढ. राजाराम बंधाऱ्यासह अठरा बंधारे पाण्याखाली. हैदराबादला जाणारी सकाळची विमानसेवा बंद. संभाजीनगरहून सत्तर टक्के प्रवाशांच्या प्रवासबंदीचा निर्णय. प्रवासी नाराज. कराड चिपळूण राज्य महामार्गावर पन्नास तासांहून वाहतूक बंद. मुसळधार पावसामुळे रस्त्याची कामं सुरू असताना पर्यायी मार्ग केला बंद. समृद्धी महामार्गावर अज्ञाताने वाहनांवर दगडफेक करून केली लुटमार. छत्रपती संभाजीनगर ते नागपूरच्या मार्गावरील हा प्रकार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.